नमस्कार मंडळी, यशोगाथा वाशिष्ठी डेअरीच्या दूध उत्पादक शेतकऱ्यांची. कोकण जिथे दुग्ध व्यवसायाला मुख्य व्यवसायाचे स्वरूप नव्हते, त्यामागे शेतकऱ्यांना अनेक अडचणींना सामोरे जावं लागत होतं. जसं की चारा उपलब्धता, उत्पादित दुधाची विक्री कुठे करायची, अशा अनेक अडचणींमध्ये शेतकरी असताना कोकणामध्ये वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दुग्ध व्यवसायासाठी भक्कम असा पाठिंबा उभा राहिला. वाशिष्ठी डेअरीचे सर्वेसर्वा श्री प्रशांतजी यादव यांच्या मार्गदर्शनाखाली कोकणामध्ये उत्तम प्रकारे दुग्ध व्यवसायाला सुरुवात झाली. त्यामुळे बऱ्याच तरुणांना आज रोजगाराची संधी उपलब्ध झाली आहे. वाशिष्ठी डेअरीचे शेतकरी डेअरीच्या अनेक योजनांचा लाभ घेऊन त्यांचा उदरनिर्वाह करत आहेत. कोकणामध्ये डेअरी कल्चर रुजवून बेरोजगारी कमी करण्याचा प्रयत्न व शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादित दुधाचा योग्य मोबदला मिळवून देण्याचा प्रयत्न वाशिष्ठी डेअरी सातत्याने करत आहे. कोकणामध्ये खऱ्या अर्थाने धवल क्रांती आणण्याचं काम वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे. चला तर मग बघूया आणि ऐकूया वाशिष्ठी दूध डेअरीच्या दूध उत्पादक शेतकऱ्याची दुग्ध व्यवसायाची यशोगाथा. आणि त्यासाठी आज आपण आलेलो आहोत श्री मनीष महेंद्र चव्हाण व आदित्य महेंद्र चव्हाण या दोन बंधूंच्या गोठ्यावरती, राहणार शिरसाडी, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी येथे. तर जाणून घेऊया त्यांच्या दुग्ध व्यवसायाच्या प्रवासाबद्दल.
नमस्कार, मी मनीष महेंद्र चव्हाण, राहणार शिरसाडी, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी. मी जो हा दुग्ध व्यवसाय चालू केला आहे, मी याच्या अगोदर करोनाच्या अगोदर मी मुंबईत कामाला होतो. कामाला असतेवेळी मला त्या ठिकाणी माझा कुटुंब चालेल इतका पेमेंट होता. तरीसुद्धा करोनाच्या नंतर मला सर्वांनाच गावी यावं लागलं. गावी आल्याच्यानंतर या ठिकाणी कुटुंब चालवण्यासाठी आमच्याकडे काही दुसरा पर्याय नव्हता. त्यासाठी कुटुंब चालवावं, आम्हाला शेतीची आवड होती, गायींची आवड होती. या कारणानं आम्ही एक गाय घेतली. एक गाय घेतल्याच्या नंतर त्या गायीपासून आम्हाला थोडं थोडं का होईना आम्हाला फायदा व्हायला लागला. फायदा झाल्याच्यानंतर आम्ही पुन्हा दोन तीन गायी घेतल्या. अशा वाढवत एका वर्षामध्ये आम्ही चार गायी केल्या. चार गायी केल्याच्या न चा चार गायी केल्या. चार गायी केल्याच्या नंतर या ठिकाणी आम्ही पुन्हा पहिल्यांदा सरकारी डेअरीला दूध घालत होतो. सरकारी डेअरीला घालत असतेवेळी तेवढा आम्हाला बेनिफिट मिळत नव्हता. बेनिफिट मिळत नसतेवेळी तेवढ्यात या ठिकाणी वाशिष्ठी डेअरी या ठिकाणी कोकणात आली. कोकणात आल्याच्या नंतर ज्या आम्हाला सरकारी डेअरी करून तीन तीन महिन्याने पेमेंट प प्राप्त होत होता, तो दहा दहा दिवसाने आता वेळेवर आम्हाला प्राप्त होतो. त्यानंतर त्यामुळं आमच्या जो कुटुंबासाठी लागणारा जी जी व्यवस्था आहे ती आम्ही दहा दहा दिवसाने जे आपल्याला पाहिजे ते प्राप्त होतं आहे किंवा जे पेमेंट आपल्याला प्राप्त झाल्यामुळं आमचं कुटुंब त्या पेमेंटवर व्यवस्थित चालतं आहे. आज आम्ही विचार केला तर आम्ही हे फायनान्शियली डेअरी करून केलेलं आहे. आम्ही ज्या वेळेला पहिली गाय घेतली, पहिली गाय घेतल्याच्या नंतर आम्हाला या दुग्ध व्यवसायामध्ये कोणताच अनुभव नव्हता. अनुभव नसत्या नसतेवेळी आम्ही ती गाय घेतली. गाय आम्ही सत्तावीस हजाराला घेतली होती. सत्तावीस हजाराला गाय घेतल्याच्या नंतर त्या गायला दूध होतं फक्त अडीच लिटर. आमच्या इथं आल्याच्या नंतर आम्ही बारा दिवसात त्या गायचं दूध चार लिटर काढलं. तिला खाणं, तिची व्यवस्था एवढी आम्ही तिच्याकडं लक्ष एवढं दिलं की ते तिला जास्त झालं. तिला जास्त झाल्याच्या नंतर तिला खाणं जास्त झाल्यामुळं तिचं जे डायजेशनमध्ये प्रॉब्लेम झाला, त्यामुळे ती गाय आजारी पडली. त्या गायला आम्ही सतरा हजार रुपये खर्च केला. अनुभव नसल्यामुळे ह्या गोष्टी आम्हाला त्यावेळेला सहन कराव्या लागल्या. एखाद्यानं हा धंदा सोडून दुसरीकडे वळला असता, पण ते आम्ही केलं नाही. ते न करता ती गाय बरी झाल्याच्या नंतर आम्ही पुन्हा तीन गायी आणल्या आणि तीन गायी आणल्याच्या नंतर आम्ही हा संपूर्ण धंदा पुन्हा चालू केला. त्यामध्ये माझा भाऊ या ठिकाणी पुण्यामध्ये नोकरीला गेला. नोकरी करत असतेवेळी त्यालासुद्धा त्या ठिकाणी मन रमत नव्हतं त्याच्या नोकरीमध्ये, कारण ज्यानं हे आयुष्य ह्या मातीमध्ये काढलंय, या गुरांमध्ये काढलंय, तो कधीही यामधून अलिप्त राहू शकत नाही. त्यामुळं त्यानं मला फोन केला. फोन केल्याच्या नंतर मी पुन्हा गावाला येतोय. आता मी म्हटलं की आता या ठिकाणी गावाला आल्याच्या नंतर आपण काय करणार, कारण दोघं पण जर या ठिकाणी राहायचं तर कुटुंब चालणार कसं. या सगळ्या गोष्टींचा विचार केल्याच्या नंतर मग आम्ही तो म्हटला आपण ह्याच्यातच काहीतरी करायचं, याच्यातच काय कर काहीतरी करायचं म्हटल्याच्या नंतर मग आम्ही गायी वाढवल्या. आज गायी वाढवत आमच्याजवळ गायी आठ आहेत. त्या गा आठ गायींमधून आमच्याजवळ गेल्या वर्षी सहा गायी होत्या. सहा गायींमधून आमच्याजवळ दूध गेल्या वर्षी ऐंशी लिटर होता. ऐंशी लिटर दूध असतेवेळी त्यामधून आमच्या दोघांचंही या ठिकाणी भागतंय, आमच्या कुटुंबाचंही भागतंय. हा धंदा करतेवेळी या ठिकाणी सगळ्यात मोठं सगळ्यात मोठं जर विचार केला तर भांडवल आहे.
अडचण.
सगळ्यात मोठी अडचण जर विचार केला तर भांडवल आहे. हे भांडवल उभं करतेवेळी आमच्याजवळ काहीच नव्हतं. काहीच नसतेवेळी या ठिकाणी वाशिष्ठी डेअरी आली. वाशिष्ठी डेअरी आल्याच्या नंतर या ठिकाणी लोकांचा डे डेअरीकडं किंवा बँकेचा डेअरीकडं बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होता, कारण शेतकऱ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होता.
शेतकऱ्या
आणि वेगळा दृष्टिकोन असतेवेळी त्या ठिकाणी ह्या दुग्ध व्यवसायासाठी बँकवाले लोन द्यायला लोन देत नव्हते किंवा लोन देतेवेळी मागं पुढे करायचे. पण ही वाशिष्ठी डेअरी आल्यामुळे त्याचं आम्हाला दहा दिवसाला स्टेटमेंट मिळतं आहे. त्या स्टेटमेंटमुळं आम्हाला या ठिकाणी ते बँकवालेसुद्धा लोन द्यायला कोणतीही हरक न हरकत देतात.
देतात.
त्याचा आमचा आम्हाला या व्यवसायासाठी खूप उपयोग होतो.
आता आमचं या ठिकाणी या या गोट्याचं नियोजन सकाळी आम्ही सहा वाजल्यापासून चालू करतो. या ठिकाणी हा रात्री इथंच असतो. सहाच्या नंतर आमचं नियोजन चालू होतं. सकाळी उठल्याच्या नंतर संपूर्ण वाडा साफ केला जातो. वाडा साफ केल्याच्या नंतर आम्ही गाई पाजल्याच्या नंतर त्यांना खाद्य घालतो. प्रथम सगळ्या गाई पाजून घेतो. पाजून झाल्याच्या नंतर त्यांना खाद्य घालतो. खा खाद्य खाद्यामध्ये मॅ मिल्क मोर, मॅक्स क्रीम किंवा भुशी. कारण जर आपण विचार केला तर या कोकणामध्ये ओल्या चाऱ्याला ओला चारा जास्त आपले शेतकरी ओल्या चाऱ्याकडे वळत नाही. आता आम्ही ते करण्याचा प्रयत्न करतो आहे. आम्ही ते केलं होतं, त्याचा आम्हाला बेनिफिट मिळाला. आमच्या या ठिकाणी गायी त्या पद्धतीने तंदुरुस्त राहिल्या. जर आपण त्या पद्धतीने जर केलं ते नियोजन तर आपल्याला त्याचा फायदा होतो. हे आम्ही त्याचा अनुभव घेतला आहे. त्या उद्देशानं आम्ही या ठिकाणी त्या नेपियर चाऱ्याची लागवड केलेली आहे. याचा आपल्याला पुढच्या वर्षी फायदा व्हावा या का कारणानं. कारण आता या कोकणाचा विचार केला तर कोकणामध्ये हिरवा चारा खूप आहे, खूप चालू होईल. आम्ही या ठिकाणी आल्याच्या नंतर ते ग गायी पाजून झाल्याच्या नंतर त्या गायी बाहेर ग खुल्या वातावरणात सोडल्या जातात. वातावरणात सोडल्याच्या नंतर दूध डेअरीला जातो. गायी अकरा वाजता पुन्हा ग गोट्यामध्ये येतात. गोट्यामध्ये आल्याच्या नंतर अकरा वाजेपर्यंत त्या अकरा ते चार वाजेपर्यंत त्या गोठ्यामध्येच असतात. अकरा वाजता आम्ही पुन्हा गोट्यामध्ये येतो. पुन्हा गोट्यामध्ये आल्याच्या नंतर पूर्ण गोठा साफ होतो. गायी पुन्हा बाहेर जातात. सहा वाजेपर्यंत पाणी आमच्या इथं जवळ धरण आहे, धरणामध्ये गायी त्या ठिकाणी धुतले जातात. त्या ठिकाणाहून गायी पुन्हा वाड्यात येतात सहा साडेसहा साडेसहा वाजेपर्यंत. साडेसहाच्या नंतर दूध काढला जातो. नंतर दूध पुन्हा डेअरीवर जातो. हा आमचं दिवसाचं नियोजन आहे. आज जर विचार केला तर आमच्याजवळ सात आठ गायी आहेत. आठ गायीपासून आमच्याजवळ सात कालवडी आहेत. आज गाय कालवड ते गाई गाईपर्यंत आम्ही त्यांचे संगोपन करणार आहोत. त्यांचा त्या कालवडींपासून आम्हाला या ठिकाणी फ्युचरमध्ये किंवा भविष्यामध्ये त्याचा फायदा होईल या उद्देशानं आम्ही त्यांचं संगोपन करतो आहे.